Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. तर यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे, त्याची आपण चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा. I was alone at home. I was alone at home. मी एकटा घरी होतो. मी एकटा घरी होतो. Second, he was sent. He was sent. तो संत होता. तो संत होता. She was rather shy. She was rather shy. She was rather shy. ती लाजाळू होती. ती थोडी लाजाळू होती. Number 4, gold was very dear. Gold was very dear. सोने महागडे होते. सोने खूप महाग होते. Fifth, he was were sick. He were sick. We were sick. We were sick. आम्ही आजारी होतो. आम्ही आजारी होतो. Number 6, he was ready. He was ready. तो तयार होता.
Rama was honest and polite. Rama was honest and polite. Rama नम्र व प्रामाणिक होता. रामा नम्र व प्रामाणिक होता. प्रामाणिक होता. Number 8. It was dark. It was dark. ते अंधार होते. They were poet. They were poet. They were poet. ते कवी होते. ते कवी होते. They were in my control. They were in my control. ते माझ्या नियंत्रणात होते. ते माझ्या नियंत्रणात होते. I was alone at home. मी एकटा घरी होतो. He was saint. ते संत होता. तो संत होता. She was rather shy. ती थोडी लाजाळू होती. Gold was very dear. सोने खूप महाग होते. We were sick. आम्ही आजारी होतो. He was ready. तो तयार होता. Rama was honest and polite. Rama नम्र आणि प्रामाणिक होता. It was dark. ते अंधार होते. They were poet. ते कवी होते. They were in my control. ते माझ्या नियंत्रणात होते. या वाक्याची तुम्ही चांगली प्रॅक्टिस करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा. Thanks for watching.